शिवाजी महाराज या सर्व महामानवाला अभिवादन करत, ज्यांनी सामाजिक क्रांती केली, ज्यांनी तुम्हाला आमच्या सुखासाठी आपल्या तेव्हा आपण शांततेनं, संयमानं त्या घटनेचा निषेध करत संपूर्ण शहरवासियांनी
पाहिजे.
जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
जरा संतोष देशमुख सरपंचाला या ठिकाणी मारून टाकलं, त्यांची हत्या केली, तर तुम्हाला हिंदू या ठिकाणी दिसला नाही का? अरे नेमका म्हणजे नेमका हिंदू कोण? नेमका हिंदू कोण? हिंदूची व्याख्या तर या ठिकाणी आता खऱ्या पद्धतीनं इथल्या जातीवाद्यांनी, इथल्या मनुवाद्यांनी या ठिकाणी हिंदूची या ठिकाणी आता व्याख्या केली पाहिजे. 288 आमदारामध्ये 204 आमदार या ठिकाणी मराठा समाजाचे आहेत, पण मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस होतात. याचा विचार इथल्या या ठिकाणी तमाम बहुजन समाजातल्या या ठिकाणी असणाऱ्या सर्व समावेशक असणाऱ्या समाज बांधवांनी हा विचार या ठिकाणी केला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काल शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर आज आमच्या या ठिकाणी आया बहिणीवरती अन्याय अत्याचार होत आहेत. 200 या ठिकाणी महिला भगिनींच्या वरती या ठिकाणी जायबंद झालेले आहेत. शौचालयाला सुद्धा या ठिकाणी बसा येत नाही आमच्या या बहिणीला. अशा पद्धतीची मारहाण. अरे नालायकानो, पोलिसानो, अरे तुम्ही पोलीस म्हणून ज्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी गोरगरीब वंचित असणाऱ्या उपेक्षितांच्या आपल्याला असणाऱ्या सदनशील मार्गाने त्यांच्या मूलभूत हक्काची कर्तव्याची जाणीव करणारे पोलीस असतात. परंतु पोलिसाच्या करवी मी पोलिसांना या ठिकाणी दोष देणार नाही. या भागाचे आपले या ठिकाणी पोलीस इन्स्पेक्टर आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांचा कर्तव्याचा एक या ठिकाणी किस्सा तुम्हाला सांगतो. काल एवढी मोठी या ठिकाणी निवडणूक पार पडल्यानंतर ज्या वेळेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं एवढा मोठा मॉब सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये आला, भीमराव खंदाळे साहेबांच्या आई या ठिकाणी देहांत झाला होता, परंतु त्या माणसानं आपल्या आईचं या ठिकाणी असणार याचे या ठिकाणी जो क्रियाकर्म आहे तो क्रियाकर्म उरकून परत इथली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी परत ते इथं आले. म्हणजे कर्तव्य भावनेतून या ठिकाणी अधिकारी म्हणून काम करणारे अधिकारी आज खऱ्या अर्थाने काम करताना अरे पोलिसच या ठिकाणी आमच्या फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या फोडताना या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. नेमके जे पोलीस आहेत, जे नेमके पोलीस तर नेमके कोण आहेत याची चौकशी झाली पाहिजे. जे या ठिकाणी हिंदुत्ववादी RSSचे या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत, अशा पद्धतीने तर घुसून तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी त्यांना तरी बळ दिलं नाही का? हा आम्हाला संशय येतोय. कारण या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढल्यानंतर तिथं या ठिकाणी प्रतिकृतीची विटंबना झालेली आहे. हिंदूंचा मोर्चा निघाल्यानंतर तिथं या ठिकाणी याची प्रतिकृतीची या ठिकाणी विटंबना झालेली आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो, हिंदू हिंदू म्हणून कोण हा हिंदू म्हणून आम्ही या देशामधले हिंदू आहोत, परंतु तुम्ही आम्हाला हिंदू म्हणून घेत नाही. आम्हाला ज्या वेळेला काही द्यायचं म्हणल्यावर तुम्ही 6,500 जातीत वाटून घालवता. आणि ज्या वेळेला हिंदू खतरे में, अरे हिंदू खतरे में काय, या देशाच्या ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत तुमची सत्ता आहे आणि कसा हिंदू खतरे में आहे? अरे आम्हाला तो तर सांगा, हिंदू कसा खतरे में आला? हे बाचिनपण, हे नालायकपण आता हे मान्य होणार नाही, कारण येणारा काळ या ठिकाणी भयान आहे. इथं असणाऱ्या जातीवादी जात्यादांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांनी इशारा दिलेला आहे. आमचा अंत आता बघू नका. आमच्या नेत्यानं ज्या वेळेला इशारा देईल त्या इशाराची या ठिकाणी झलक जर बघायची असेल तर भविष्य काळामध्ये याचे परिणाम इथल्या जातीवाद्यांना या ठिकाणी भोगावं लागतील, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा मी आज या ठिकाणी देतो आहे. आम्ही सर्व बहुजन या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक आहोत. मला सांगायचं आहे, साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सलगर, धनगर, कुणबी, मराठा, महार, मांग, थोर, चांभार, होलार, या ठिकाणी डक्कलवार, लिंगायत अशा सगळ्या जातींनी या ठिकाणी आज संविधानाला मानून संविधानाने तुम्हाला न्याय दिलाय. संविधानाने तुम्हाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिलाय. संविधानाने तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलाय. संविधानाने तुम्हाला या जगामध्ये वावरण्याचा अधिकार दिलाय. संविधान जर संपलं तर आपल्या सर्वांचं कवच कुंडल असं हे संविधान आहे. संविधान जर संपलं तर या ठिकाणी आपण कोणच वाचू शकणार नाही. भविष्य काळामध्ये आपल्यावर गुलामगिरी आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. जर आपल्यावर जर गुलामगिरी यायची तुम्ही वेळच बघत असाल तर संविधान वाचवायसाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे. संविधान या ठिकाणी वाचलं पाहिजे. बाबासाहेबांनी अथक अशा प्रयत्नानं एवढा मोठा त्याग करून, अरे आपली चार चार मुलं बाबासाहेबांनी गाडून आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या सन्मानानं हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. जर हे संविधान जर संपलं तर आपण या ठिकाणी संपणार आहोत. आणि म्हणून तिथला SC, ST, OBC, NT, VJT, minority 85% बहुजन समाजाला या ठिकाणी मी आवाहन करतोय की आपण या ठिकाणी काळ भयान आहे. आपण म्हणायचो रात्र वैऱ्याची होती, परंतु दिवस सुद्धा आता वैऱ्याचा आहे. अरे देशात पातळीवरती जाती जात्यांध
जी तोडफोड झाली त्याचा प्रथमतः निषेध करतो. त्यानंतर त्या तोडफोडीत आंदोलकाचं स्वरूप घेऊन पोलिसांनी विद्यार्थ्याची तुरुंगात असताना हत्या केली. प्रथमतः त्या घटनेचा निषेध करतो. निषेध करून न थांबता मी सर्वांना अशी म्हणजे सांगू इच्छितो की तुरुंगात हत्या होत असेल तर हे प्रशासन करतंय काय? कॉम्बिंग ऑपरेशन म्हणजे काय? कुणावर जबरदस्ती करून नेऊन तुरुंगात मारायचं नसतं. याला पाठीशी घालत असताना काही मीडियावर प्रशासन अशी उत्तर देते की तो मातीफिरू आहे. मातीफिरू मी सरळ सांगू इच्छितो, मातीफिरूने फक्त संविधानाची शिल्पाची तोडफोड का केली? त्याने एखाद्या हिंदुत्व देवी देवताच्या जाऊन तिथं त्या मंदिरात का तोडफोड केली नाही? तो माथेफिरू नाही. सरकार ह्या गोष्टीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते, त्या सरकारचा प्रथमतः धिक्कार आणि निषेध करतो. मित्रांनो, या आपल्या वकिली करत असलेल्या विद्यार्थ्यांना सर्वांच्या वतीनं मी विनम्र असं अभिवादन आणि श्रद्धांजली वाहतो आणि जे कोण याच्या पाठीमागं असतील त्या सगळ्यांना याचा शोध घेऊन त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी. मी तर अशी मागणी करतो की तेथील कलेक्टर असेल, तेथील पोलीस SP असेल, त्यांच्या निलंबनाची आपण मागणी केली पाहिजे. कारण का ही हुकुमशाही राबवल्या वरिष्ठांचा किंवा प्रशासकीय यंत्रणेच्या दबावाखाली येऊन हे कॉम्बिंग ऑपरेशनचा निर्णय घेतलेला आहे. कॉम्बिंग ऑपरेशन असते किती दिवस याचा आपण विचार करायला पाहिजे खरं तर. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम. जय.
इथे झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी मोडतोड आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा जेलमध्ये मृत्यू झाला, याची सखोल चौकशी व्हावी. ज्या पवार नावाच्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली त्याला कठोर शिक्षा मिळावी, फाशीची शिक्षा मिळावी. या संदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बंदचं आयोजन केलेलं आहे. त्याचा एक भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी सांगोला यांच्या वतीने घेण्यात आलेल्या या मोर्चाच्या निमित्तानं ज्या बाबासाहेबांच्या संविधानावरती हा संपूर्ण देश चालतो, ज्या बाबासाहेबांच्या विचारावरती संपूर्ण देशाची आर्थिक, सामाजिक, नैतिक, सांस्कृतिक उन्नती होते, त्याच बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड होते. म्हणजे या देशामधली जातीवादी शक्ती पुन्हा एकदा तोंड वर काढू पाहते. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी आणि वकिलीचं शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या विद्यार्थ्याचा या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये मारहाणीमध्ये मृत्यू झाला, याची सखोल चौकशी व्हावी, त्याला न्याय मिळावा आणि समस्त बहुजन या देशातल्या महाराष्ट्रातल्या बहुजन बांधवांची जी पोटतिडीक आहे, आर्त किंकाळी आहे, याला न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी मैदानामध्ये आलेलो आहोत. मैदानामध्ये आलं पाहिजे आणि आपल्या न्यायाची हक्काची लढाई आपण सगळेजण बाबासाहेबांच्या विचारानं पुढे घेऊन जाऊया. या प्रसंगी मी पुन्हा एकदा या घडलेल्या घटनेचा सकल मातंग समाजाच्या वतीनं जाहीरपणानं निषेध व्यक्त करतो, या घटनेचा धिक्कार करतो आणि आपण घडलेल्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी सगळेजण कटिबद्ध राहूया अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहू.
परभणीमधली घटना असेल, बीडमधली घटना असेल, या दोन्ही घटनेचा निषेध पहिल्यांदा मी करतोय आणि या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का अशा पद्धतीची विचारणा आपल्या सर्वांच्या वतीने करावीशी वाटते. माझ्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चावर अमानुष असा लाठीचार्ज करून कोम्बिंग.